गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांसह सामान्य माणसांना प्रतीक्षा असणाऱ्या पावसाने शनिवारी रात्री जिल्ह्याच्या अनेक भागात दमदार हजेरी लावली. दारव्हा तालुक्यातील हातगाव लोही येथे विजय वीज व झाडे कोसळल्याने अनेक घरांचे अतोनात नुकसान झाले. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांसह सामान्य माणसांना प्रतीक्षा असणाऱ्या पावसाने शनिवारी रात्री जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये दमदार हजेरी लावली. यात यवतमाळ, दारव्हा, नेर तालुक्यासह अन्य ठिकाणी पाऊस झाला. तर दारव्हा तालुक्यात हातगाव व लोही येथे वीज व झाडे कोसळल्याने अनेक घराचे नुकसान झाले. हा पाऊस पेरणीसाठी पुरेसा नसला तरी अनेक ठिकाणी शेतीच्या पेरणीपूर्व मशागतींना सुरुवात झाली आहे. यंदा जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात पावसाने हजेरी लावली. त्यामुळे मृग नक्षत्रात पेरणी होणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. दरम्यान शनिवारी सायंकाळच्या सुमारास यवतमाळ शहरासह अन्य ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होऊन पावसाने जोरदार हजेरी लावली. काही ठिकाणी झालेल्या वादळी पावसात झाडे उन्मळून पडली. यवतमाळ व दारव्हा तालुक्यात जोरदार पाऊस पडला. या दारव्हा तालुक्यातील हातगाव येथे वादळामुळे झाडे कोसळून अनेक घरांचे नुकसान झाले. तसेच लोही येथे मालती मधुकर दरोली यांच्या घरावर वीज कोसळली. यामध्ये घराच्या स्लॅबचे आणि घरातील लाईन फिटिंगचे व पंख्याचे नुकसान झाले. सुदैवाने यात जीवितहानी मात्र झाली नाही. या पावसामुळे पेरण्यांची लगबग सुरू होणार असल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू आले आहे. तर उकाड्यामुळे हैराण असलेल्या सर्वसामान्य नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला.